अरे बोलो बोलो अरे बोलो बोलो, अरे बुलंद आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो, बाळासाहेब ठाकरेंचा.
प्रामाणिक माणसाची आणि निष्ठावंताची लढाई आहे. मला संपूर्ण कल्पना आहे की उभ्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना कोणाची हे सांगण्याची नवीन गरज नाही आहे. पण येणाऱ्या काळामध्ये पंधरा तारखेला कुठल्याही परिस्थितीमध्ये मला कल्पना आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पाठीशी निष्ठावंत म्हणून आणि प्रामाणिक म्हणून जे रात्रीतून दल बदलतात, त्यातून आपल्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी पक्ष बदलतात आणि विकासाचं नाव करून त्या ठिकाणी आम्ही विकासासाठी गेलो म्हणून सांगतात, अशा प्रकारच्या खोट्या अफवांना मला कल्पना आहे की जनता या ठिकाणी थारा देणार नाही.
की मी प्रभाग क्रमांक नऊ ब ह्या जागेवर निवडणूक लढवत आहे आणि माझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्याला मी एक अ, अ, नवीन साथ देत आहे आणि आपल्या जुन्या शिवसेनेसोबत आलेली आहे. मी जी शिवसेना गद्दार गद्दार म्हणून ज्या शिवसेनेसोबत काम करत आहे, शेवटी ती शिवसेना ही गद्दारच ठरली हे मला प्रूव्ह करून द्यायचं आहे. आणि एक उम-, एका नव्या उमदीने आणि एका नव्या ताकदीने आज मी नव-, अ, जुन्या शिवसेनेत काम करत आहे.
मी छाया अशोक इंगवले, मी अ, क्रमांक नऊ मध्ये क मधून उभी आहे. प्रचंड मताने निवडून द्यावा एवढीच माझी अपेक्षा आहे. योगिता अशोक बावर, मी शिवाजीनगर मधून उभी राहिलेली आहे. वार्ड क्रमांक नऊ मधून आहे, अ गटातून आहे. ते म- मुक्त करण्यासाठी मी प्रयत्न करीन. गुंडगिरी गुंडगिरी या व गद्दारांना गाडण्यासाठी मी प्रयत्न करीन. मी चारही उमेदवार आम्ही आमच्या ब- बळीनं पुढे जाणार आणि प्र- प्रचंड मताने विजय होणार हे मी आश्वासन देते.